यापूर्वी त्याच्या हातून काही गुन्हे घडलेले आहेत, गुन्हेगार आहे, ते बराच कालावधी गायब राहिलेला आहे, पण तो गायब राहावा असं मला काय वाटत नाही.
पत्र्याच्या घरात राहणाऱ्या कृष्णा आंधळेकडे चक्क 5 गाड्या आणि 3 बँक अकाउंट आहेत. फरार कृष्णा आंधळेला शोधण्यासाठी पोलिसांनी आकाश पाताळ एक केलंय. फरार कृष्णा कुंभमेळ्यात लपलाय की त्याने बाईचं वेषांतर केलंय असे अनेक तर्क लढवले गेले. अनेकांनी तर कृष्णाचाच गेम झालाय का अशाही शंका व्यक्त केल्या. पण मस्साजोगच्या गावकऱ्यांनी मागणी केल्यावर अखेर कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्यात आली आहे. यावरून फरार कृष्णा आंधळेबद्दल इंटरेस्टिंग माहिती समोर आली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलीस आणि CIDला नाकेनऊ आणणारा आरोपी हा कृष्णा आंधळे ठरला आहे. पोलिसांनी कृष्णावर तब्बल 2 वेळा बक्षीस जाहीर केलं, पण तरीही त्याचा थांगपत्ता लागला नाही. अखेर कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याची परवानगी देण्यात यावी अशी विनंती CID आणि SITने न्यायालयात केली. न्यायालयानेही ती मान्य केली. नेमकं याच वेळी कृष्णाच्या संपत्तीबद्दलची माहिती समोर आली आहे. पत्र्याच्या घरात राहणाऱ्या कृष्णाकडे तब्बल 5 वाहने असल्याचं समोर आलंय. त्याचबरोबर त्याचे धारूर आणि केजमध्ये 3 बँक खाते असल्याचीही माहिती समोर आली आहे. कृष्णाची ही संपत्ती जप्त करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. कृष्णा आंधळे हा संभाजीनगर येथे पोलीस भरतीची तयारी करत होता, पण गुन्हेगारीकडेच त्याचा कल जास्त होता. त्याची हीच आवड त्याला पुन्हा गावात घेऊन आली. गावात गुंडगिरी करणारा कृष्णा बिनविरोध ग्रामपंचायत सदस्य बनला आणि इथूनच तो राजकीय लोकांच्या आणि गुन्हेगारांच्या संपर्कात आला. 22 वर्षांच्या कृष्णाने गुन्हेगारी विश्वात पाऊल ठेवलं. गुंडगिरी आणि दहशत करण्यात कृष्णाचं नाव समोर येऊ लागलं. गेल्या 4 वर्षात कृष्णावर 6 गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद आहे. 2023 साली कृष्णावर हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेव्हापासून कृष्णा पोलीस रेकॉर्डवर फरार असल्याची नोंद आहे. पण तरीही कृष्णा उघडपणे बीडमध्ये फिरत असल्याचं बोललं जातं. आता कृष्णाची संपत्ती जप्त करण्यात आली आहे, तरीही कृष्णा पोलिसांच्या हाती लागेल याची शक्यता कमी आहे. कारण कृष्णा सराईत गुन्हेगार आहे. तो फरार होण्यात तरबेज आहे. तो उपाशीपोटीही अंडरग्राऊंड राहू शकतो असं बोललं जातं. जास्त पैसे नसतानाही तो चहा बिस्किटवर दिवस पास करतो अशाही चर्चा आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृष्णा फरार असताना ओळखीच्या कोणत्याच लोकांशी संपर्क ठेवत नाही. यामुळे पोलिसांना त्याचं लोकेशन ट्रेस करण्यात अडचण येते. कृष्णाच्या घरची परिस्थिती हालाकीची आहे, त्यामुळे तो पाहिजे त्या परिस्थितीत स्वतःला जुळवून घेतो. नेमकं याच गोष्टीमुळे कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती लागत नाहीये का असे सुद्धा तर्क लढवले जात आहेत. तर पुरावे दडपण्यासाठी कृष्णाचाच गेम झालाय की काय असा अंदाज लावला जातोय. आता कृष्णाची होती नव्हती तितकी संपत्ती जप्त झाली आहे, त्यामुळे तो आता तरी समोर येतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.